श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बारा ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. या दिवशी अंगारक योग हा तयार होत आहे, त्यामुळे या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. मंगळवारच्या दिवशी ज्यावेळेस संकष्टी चतुर्थी येते त्यावेळेस अंगारक योग हा तयार होत असतो आणि त्या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. हा योग जो आहे ना तर तो सहा महिन्यांनी एकदा येत असतो, परंतु श्रावण महिन्यामध्ये ही अंगारकी चतुर्थी ही एकवीस वर्षानंतर आलेली आहे. त्यामुळे या दिवशी हा जो दिवस आहे ना तो अत्यंत प्रभावशाली आहे आणि खूप दिवसांनी हा दिवस आल्यामुळं याला दुर्मिळ योगसुद्धा म्हटलं जाऊ लागलं आहे. तर प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येत असते, परंतु प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. गणपती बाप्पांना संकष्टी चतुर्थी ही समर्पित आहे. तसेच श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि भगवान शिवशंकरांचे लाडके पुत्र हे गणेश यांची चतुर्थी जी आहे तर ती या श्रावण महिन्यामध्ये आलेली आहे. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व अधिकच वाढलेलं आहे. या दिवशी गणेश तत्व हे खूप अधिक पटीने पृथ्वी तलावरती येत असतात आणि आपल्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी त्यांना आशीर्वाद हे देत असतात. तर या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांबरोबरच गणपती बाप्पांचे आशीर्वाद देखील प्राप्त होणार आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. तर आपल्याला सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण जर सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक पान घेऊन आला तर सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. कितीही कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. अगदी सोन्यासारखे दिवस येऊ लागतील, इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम गण गणपती नमः हे लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्या परिवारावरती गणपती बाप्पांची अखंड कृपा राहील. आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला अंगारकी चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी बारा ऑगस्टला करायचा आहे. अगदी सकाळीच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
तर पहा, आपल्या सर्वांनाच माहीत आहे गणपती बाप्पा हे बुद्धीची, ज्ञानाची आणि संकट दूर करणारी देवता म्हणून ओळखली जाते. गणपती बाप्पा हे आपले लाडके दैवत आहे आणि पहा, प्रत्येक शुभ कार्यामध्ये, प्रत्येक पूजेमध्ये गणपती बाप्पांना प्रथम स्थान दिलं जातं. म्हणजेच प्रथम त्यांची पूजा केली जाते आणि त्यानंतरच कोणतंही शुभ कार्य किंवा पूजा ही पार पाडली जाते. याचा अर्थ असा आहे की जेणेकरून त्या कुटुंबावरती कोणतेही संकट, विघ्न येऊ नये यासाठी गणपती बाप्पांची पूजा ही सर्वात अगोदर केली जाते. इतकं महत्त्व गणपती बाप्पांना दिलं जातं. गणपती बाप्पांना प्रथम वंदनीय म्हणलं जातं. तर पहा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला आपल्या स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. म्हणजे तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, ती इच्छा खूप दिवसापासून आहे आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही खूप खडतर प्रयत्न देखील करत आहात, परंतु ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल. त्याचबरोबर तुम्ही खूप कष्ट केले, मेहनत केली तरीसुद्धा तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो अंगारकी चतुर्थीला अवश्य करायचा आहे. तर पहा, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ह्या असतातच. तर माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असतात. आपल्याकडे भरपूर पैसा असावा, धनसंपत्ती असावी, घर असावं, बंगला असावं, आपली मुलं ही मोठ मोठ्या नोकरीला लागावी, त्यांचं आयुष्य हे खूप सुखकर व्हावं, अशी बऱ्याच जणांची इच्छा असते. बऱ्याच जणांच्या वेगवेगळ्या इच्छा असतात. नोकरी प्राप्तीसाठी असते किंवा मग मुलांची प्रगती होण्याबाबत असेल, कोणतीही इच्छा असू द्या, ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे ना तो अंगारकी चतुर्थीला अवश्य करायचा आहे. हा दिवस आहे ना अतिशय प्रभावशाली आहे, त्यामुळे या दिवशी हा उपाय करायला अजिबात विसरायचं नाही. तसेच तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, तुम्ही का कोणतंही काम करायला गेलं की त्यामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा येण्याचे मार्ग हे सर्व बंद झालेले असतील किंवा घरामध्ये पैसा आला की कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, अशा बऱ्याचशा समस्या जर तुम्हाला जाणवत असतील, त्याचबरोबर तुमच्या आसपास असे काही जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहत असतील ज्यांना तुमची प्रगती झालेली देखवत नसेल, तुमचे ते शत्रू असतील, तुमची प्रगती होऊ नये त्यासाठी ते खूप सारे प्रयत्न करत असतील, तर अशा शत्रूंचा नाश होण्यासाठी सुद्धा हा खूप प्रभावी उपाय आहे. त्यामुळे हा उपाय अजिबात करायला विसरायचा नाही. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला अंगारकी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर तुम्ही स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य हे तुम्हाला टाकायचं आहे आणि स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यांच्यावरती अभिषेक तुम्हाला घालायचा आहे. गणपती अथर्वशीर्षांचं पठण करायचं आहे. तर असा हा ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्ही सकाळपासून ते दुपार बारापर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बाराच्या आतच हा उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितलेली आहेत की ज्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. असे हे चमत्कारिक जे झाडं आहेत तर त्यांचा उपाय हे जर आपण आपल्या जीवनामध्ये केला तर आपल्याला त्याचे पुण्यफळ हे नक्की प्राप्त होते. तर पहा, असेच एक दैवी शक्ती असणारं झाड आहे ते म्हणजे जास्वंदीचं झाड. तर जास्वंदाचं झाड हे एक दैवी शक्ती असणारं झाड आहे. हे झाडाची जी लाल फुलं आहेत तर ती गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तर पहा, या झाडाची फुलंच नाही तर पानं देखील गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला या झाडासंबंधित उपाय हा करायचा आहे. या झाडाचं एक पान आपल्याला लागणार आहे. आता हे एक लाल जास्वंदाचं झाडाचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. ते पान तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ज्या झाडाला लाल जास्वंदाची फुलं येतात त्या झाडाचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर ते पान स्वच्छ करून तुम्हाला तुमच्या देवघरापाशी जायचं आहे. आता या पानावरती लाल चंदन जर तुमच्याकडे असेल तर त्या चंदनाने तुम्हाला या पानावरती तुमची जी इच्छा आहे तर ती अगदी दोन ते तीन शब्दामध्ये तुम्हाला लिहायची आहे. आता तुम्हाला नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, त्याचबरोबर मुलांची प्रगती, अशा जे काही तुमच्या इच्छा असतील तर त्या तुम्हाला अगदी शॉर्टकटमध्ये लिहायच्या आहेत. आता बघा, जर तुमच्याकडे लाल चंदन नसेल तर तुम्ही कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्या साह्याने जरी तुम्ही कुंकवाच्या साह्याने जरी तुमची इच्छा लिहिली तरी चालेल. आता तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाच्या साहाय्याने एक स्वास्तिक काढायचं आहे. त्याला चार बिंदू साईडच्या दोन रेषा द्यायच्या आहेत. त्यावरती हे पान तुम्हाला ठेवायचं आहे, इच्छा लिहिलेलं. त्या पानावरती तुम्हाला एकवीस दुर्वांची जुडी जी आहे ती ठेवायची आहे. एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि अकरा तांदूळ अखंड तुम्हाला त्यावरती ठेवायचे आहे. जास्वंदाचं फूल देखील तुम्हाला त्यावरती ठेवायचं आहे. आता बघा, ते तांदूळ तुम्हाला लाल पिवळे करायचे आहेत, त्याला हळद कुंकू लावायचं आहे. जे अकरा तांदळाचे दाणे तुम्ही घेतलेले आहेत ते उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि तुम्हाला सोळा वेळा ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे सोळा वेळा आणि ते तांदूळ तुम्हाला त्या पानावरती टाकायचे आहेत. आता तुम्हाला काय करायचं आहे तर ते जे पान आहे तर ते त्याचं देठ हे गणपती बाप्पांकडे येईल अशा पद्धतीने ते पान तुम्हाला त्यावरती तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तीन वेळा गणपती अथर्वशीर्षांचं पठण करायचं आहे आणि गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची आरती देखील करायची आहे आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून तुमची जी पण इच्छा आहे तुम्ही पानावरती लिहिलेली ती तुम्हाला व्यक्त करायची आहे.
आता हे संपूर्ण दिवसभर पान तुम्हाला गणपती बाप्पांसमोरच ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आता बघा, तुम्हाला ते पान जे आहे तर ते संध्याकाळी म्हणजे चार वाजायच्या नंतर चार वाजता तुम्हाला ते काय करायचं आहे, उचलायचं आहे. त्यातले ते तांदूळ असतील अकरा दाणे, त्याचबरोबर दुर्वा, जास्वंदाचं फूल, एक रुपयाचं नाणं, हे सर्व तुम्हाला एका पा एका धाग्यामध्ये बांधायचं आहे आणि हे घेऊन जायचं आहे गणपती बाप्पांच्या मंदिरात आणि तिथे जाऊन तुम्हाला गणपती बाप्पांना हे अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना देखील तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे तर ती परत एकदा व्यक्त करायची आहे. तर हा एक उपाय जो आहे तर तो अंगारकी चतुर्थीला आपल्याला आवश्यक करायचा आहे. आपल्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.